Hi guys, welcome to my, थांब रे थांब. Hi guys, welcome to my vlog. तर आज आम्ही आलोय इंचनाळमध्ये. संकष्टी आहे आणि इंचनाळचा फेमस गणपती आहे, तिथं आलोय. आणि येताना आम्हाला गौरीडा पण लागला. बघ दाखवतो तुम्हाला. गव्हा बघणार आहे, दिसत नाही ना. झाले झाले पुढं झाले. हा दिसला काय? 4-5 गवे आहेत. कुठं आज गेले? दिसाले थांब, इथनं दिसाले थांब. हा बघा इथे दिसली, आता क्लिअर दिसली. झुंड में तो सुअर आते मुन्ना, गवे तो झुंड में ही आते. <laughs> दिसले काय रे? जाई पुढे जाऊ नका, बघायला इकडंच ते. आमच्या बरोबर आहेत आमची गँग, शिवराज भाई आणि ह्याचं नाव मला माहित नाही. <laughs> पॅगी विगी कोण कोण आहेत बाबा, ही कोण ओळखत नाही मी. झाडं भारी की नाही? भारी गेले ने बसायला बसायला व्यवस्थित ओके मध्ये केले सगळं. दर्शन घेऊन आम्ही रिटर्न जायला लागलोय. विषय हार्ड. पाऊस नाही इकडं, आमच्याकडे लय पाऊस आहे. झाड बघ केवढं मोठं आहे, पाणी बघ केवढा आहे इथं. विषय हार्ड. आम्ही आता आलोय लक्ष्मेश्वर प्रसन्न लक्ष्मेश्वर मंदिरला आलोय. चांगलं बांधलंय हिने मंदिर. हे हरूर गावात आहे, हरूर गावात. काय आलं इकडं?
इकडे घाटावर रस्ता गेलाय, इकडे खाली घाट गेलाय, घाटाकडे म्हणजे नदीकडे.
काय
ठीक आहे, नदी आहे.
घाटाकडे करू नये, मासेवडे करू नये. काय विषय हो? अरे हा, ह्यो रस्ता गेलाय वे.
हा,
विषय हार्ड आहे की.
जाऊन या चला.
बेस्ट वन. त्या पाणी स्वच्छ पाय धुवायचे ओके मध्ये आणि मग पुढे जायचं.
असलं गरम आहे पाणी.
गरम आहे, कोंबड आहे रे, आभाळ भिजलेच आहे. झाड केवढं मोठं आहे इथं, कसलं भारी केलं. आमचं रघुनाथचं मंदिर असं खराब आहे परिसर, एक नंबर परिसर होणार.
ही काच का लावते तुम्हाला माहिती आहे का? जी काच तुम्ही आता बघितली मागं, ती का लावत्यात माहिती आहे का तुम्हाला? कारण देवाला पाठ करून देव जाताना दिसावा. हा बघा, आणि इथं कसे जुन्या ह्याच्यातले कसल्या भारी मूर्ती आहेत बघा, जुन्या काळातल्या आहेत सगळ्या, अजून कोरलेल्या दगडावर आहेत तसे आहेत, रेअर. चला, रामाचं मंदिर नवीन बांधलंय, बरंच काही मोठं मंदिर आहे, चांगलं मंदिर आहे. एरिया पण चांगला आहे, एकदम स्वच्छटीचं सगळं आहे, मस्त बांधलंय. पाहिजे ते शुद्ध पाहिजे, तिथनं पाणी बुडवून जायचं. काय आलं बॉईज, काय भांडायला बरं तुम्ही आता? पाऊस आला की रे? देवळाच्या खालच्या साईडला पण केवढी झाडं वगैरे मस्त गेले, गार्डन टाईप, सगळी नारळ नारळ झाडं इथं. सगळं नदी जायला इथं पण मस्त गेलं पायऱ्या वगैरे. आणि आपल्या आपल्या भागात का नाही आहे कळत नाही मला, हे एवढं स्वच्छ आणि एवढं व्यवस्थित सगळं. बघा, कुठं जर बाहेरच्या गावात आल्यासारखं वाटाले, म्हणजे कुठेतरी सातारा बितारासारखं आल्यासारखं वाटाले मला तर. तसे मंदिर असतात त्या साईडला. नदी गेली, हाय हाय, पाणी जरा हाय वाटते. इकडे आम्ही या साईडलाच पकडलेली, विषय हार्ड केला, हळूहळू इकडं घाल इकडं घाल. पप्प्या मला परत गाडी द्यायचं नाही, परत विषय हार्ड होऊन जाईल.
कोणाची गाडी?
हा माणसांची
अरे
काय मरता, गाडी 10 वेळा बंद पाडला तिथं, व्यवस्थित काय करण झालं असतं.
याला वेदांना गिरीच्या
हे तुला जमते नव, नाही तर जाऊ देत. होय नव, करशील काम, तमाम करशील काम.
तीनशे असली आई.
जरा इथं ट्रॅफिक जाम झालंय. लॉर्ड मारुती येड आहे. 10 ड्रायव्हर बदली ती नवीन. हा बसा, तुझं नाव काय?
अवधूत दत्तारी
हा हा, चालवायची गाडी व्यवस्थित,
नको नाही तर पप्पूदा परत गाडी नाही कुठे.
द्यायचं नाही गाडी आम्हाला असलं काहीतरी करून.
डायरेक्ट कुपात घाल.
असं मी वाटाले, मी ह्या पोरासनी गाडी शिकवा आलो असं वाटाले. रील्स करा नाही गाडी, हळू हळू हळू.
बघ, कुपात घाल.
बिडीत आपले बघ कसा आहे खाऊन कुत्र
किती काय बघ.
कोण ते कोण आक्या ते वहिनी म्हणाला आक्या होई ती या आईला आक्या डेंजर आहे काय.
अक्क्या अक्क्या जाऊन वहिनी म्हणा.
पाचवडेकर पाचवडेकर आडनावचं. अरे पाण्यात उडवालाच की.
अरे काय रे अवधूत,
हे चष्म्याला दिसते का तुला व्यवस्थित? कसलं बघाली की चष्मा राहिला खाली आणि वरण बघाली आईला.
तरी त्याला पुसट दिसाले ती पाणी बिन दिसाले.
हळू घे हळू घे, स्पीड ब्रेकर हळू घे दाद्या. तुझं झाले जरा त्याला. वातावरण भारी आहे सोडीचं. आज जरा ऊन पडले, विषय हार्ड झाला. ब्लॉक सगळे बघ, दारात सगळ्यांच्या ब्लॉक्स बसल्यात. आमच्या आजारात बसले तर कुस्त्या होतील की नाही? होय, माया बशी तुझ्या बशी म्हणून.
खड्यातनी बसून घेतील लोक.
आईला हळू येत नाही एकदम हळू, खड्डे देतो बाबा. इकडे साईडनं घ्यायचं जराशी. हा अजून घे अजून घे. हा व्यवस्थित आहे.
म्हणजे ह्याच्या
आम्ही क्रिकेट खेळायचो पहिला, आता हे सगळं रान आहे. म्हणजे आमच्या मॅचेस असायच्या,
इकडेच ना
सीसी आहे.
सीसीच्या मॅचेस असायच्या. विषय हार्ड. तर घ्या
घाल घाल, ही गाडी आहे, घाल.
लवकर बा.
इंडिकेटर लागायचं काय. एकदा इथं काय झालं माहिती आहे? इथं इथं यस या
एक हात काढून हळूहळू
ड्रिफ्ट मारायला, ड्रिफ्ट मारायला.
एकदा या मागच्या स्पॉटला काय झालं माहिती आहे भावा? काय तिथं आता टर्न घेतला बा, आता तिथं काय झालं माहिती आहे काय? सेम मारुती 800 होती काय आजी मामाजी. भावा इकडं ना भैया आणि मी आम्ही इकडं होता आणि ते कुंभार गेली ते एक पोर थांबगिरी पळवाच कुठं असली काय करला असं.
गाव इकडंच
घाल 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 पुढं लेफ्ट मागणं घाल आणि घाल गाडी.
अरे पुढं तर व्यवस्थित रस्त्याला सांग.
लिफ्ट मागणे घाल म्हणा.
आणि काय विषय झाला माहिती आहे?
लेफ्ट मागणं.
इथनं गाडी आम्ही सरळ जायचो हातोड्यातनं आदळा जायचो आणि इकडनं ते टू व्हीलर वाले तिने एक मुस हे पोरग होतं कुठलं सांग, कुंभारीला काळं पोरग आहे काय माहिती तुला दाखवतो, माहिती आहे तुला ते. ते बाबा आला आणि आमच्या मारुतीला ठोकल्या नाही उडवल्या, उडून पडलं, उडून नशीब त्याला का व्यायाम नाही.
पांढरा तर मारशील.
गाडी, अरे गाडीचं पुरं बुक्का झालेला. चल की हेच ना मंदिर आहे पुढं.
गिअर गिअर काढायला
तुम्ही म्हटला त्या मंदिरात येतं म्हणून.
आमचा आजी मामा काय माहिती आहे, गाडी विकायची म्हणाला, इकडे घेऊन यायची नाही म्हणा.
तिथं हळू घाल, हळू घाल.
हळू घे. आपण हे महादेव मंदिरकडे आलेलो आहे.
इथे इथं पुढं लाव, पुढं लाव, इथं समोरच लाव.
महादेवाचं मंदिर ना, देवीच्या मंदिरात आलोय आम्ही.
नाही नाही, देवीचा थांबव इथं.
विषय हाडा भावेश्वरी. हे काल खेकडी गावली का नाही हो? हा गावानी असणे खेकडी ह्या यांची कुत्री ती
होय दया दा होय. तुम्ही म्हणजे कुठे गेला सांग, मी सांगतो.
इकडे वरती बुरड्याच्या वर साईडला. बघा वगैरे आमचं दर्शन पण झालं देवीचं. मंगळवार आहे आज. श्री मंदिर दिसतं ना का इथनं? काय दिसना झालं. हा दिसाले का देवी दर्शन बघा घ्या सगळ्यांनी. आणि हे सेम मंदिर जे हे आहे कुठं राम तिथला सेम मंदिर आहे, तसंच सेम स्ट्रक्चर इथं मंदिर आहे मारुती राया. बघा मारुती राया दर्शन घ्या, दर्शन हा दर्शन घ्या व्यवस्थित सगळ्यांनी. देवीचं मंदिर आहे भावेश्वरी मंदिर. आणि इकडे एक आहे ते महादेवाचं मंदिर आहे. बघा महादेवाचं मंदिर आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या दर्शन कसं आहे लॉर्ड मारुती, विषय हार्ड आहे.
वाले.
मला गाडी चालवायला कंटाळा येत नाही, अजिबात कंटाळा येत नाही. हसून मेला एवढं रील केला आज पोरांना. आज जरा वेळ होता पोरांना, पोरांना जरा वेळ होता, मला रील करूया, भारी वाटलं मला जरा.
सुविधा फक्त
कायम वजनात.
हा कायम हा इकडं असं आला आणि ते मेंबर त्या रस्त्याने इकडं आलं आणि आमच्या मारुती डायरेक्ट असं उडून ते तिकडं पडलं.
वजना मन किती काय
नशीब त्याला का व्यायाम नाही काय नाही भावा.
बर्थडे मिरड कोरड्या.
आणि ही अशीच मारुती होती. मामा म्हणाला मारुती विका ठेवायची नाही म्हणाला मामा. त्याला ते स्क्रॅच बीच असलं बंपरला हे झालं, याला पुढं बॉनेटला हे झालं ना, डेंट बिंट म्हणाला असलाही चालत नाही म्हणला, डेंट बिंट विका म्हणला गाडी म्हणला. लई वाईट विषय झाला. कारण नशीब त्याला काय सेटलमेंट केली नंतर बाबा त्याला बोलवून सगळं करून, कारण की आमची चुकी नव्हती, आम्ही चाललोय आणि ह्या असा रस्ता आहे, त्यांना झापक्याना रस्त्यांना आडवी आपल्या आली ते उडून पडलं. ते पोरग दाखवतो बाबा, ते पोरग एक नंबर आहे, कॉमेडी आहे, कॉमेडी पोरग आहे, कॉमेडी दिसतोय, दाखवतो तुला मी कधीतरी ब्लॉग मध्ये. हो का बघा इथं सगळं केवढं पाणी आलंय. इथनं सगळी मासे पकडतात. इथनं सगळं मासे पकडायला लई खोल आहे. इथनं सगळी मासे पकडायला सगळा विषय आहे इकडं. हा जाऊ दे, हा जाऊ दे. हे बघा केवढं खोल आहे इथं. विषय हार्ड आहे. मामा काय लवकर गेला आज? गाडी नाही मामा. युगा गेली रे, युग्याला हाक मारली मी. तुम्हाला मग सांगितले तर मासे पकडायला माणसं असतात बघा, पोरं असतात माणसं मासे पकडायला इथं. काय काय हान जाऊ देत पहिला मासे पकडायला पब्लिक.
जरा हे तिकडे गेलं. आपल्याला आता 10 वेळा सांगून आलो, तू इथं फिरकायचं नाही, नाही तर इथं बरोबर बदलणार नाही पॉडकास्ट.
आम्ही आता पॉडकास्ट तयारी करायला लागलोय. पोरं सगळी जोड आल्यात camera. Behind the scenes of podcast. Vicky बाई काम करायला सुट्टी नॉट हर्षा पण आहे इथं.
अरे काय बसून जातोय.
हा बस ना बाबा, दिवसभर काढत बसला गावाना काय काय ह्याच्यातलं है नाही हर्षा?
गोल फिरव.
गावातच नव्हतं किती वेळ की नाही. हे बी खतरनाक लाईट आहे नवराचा.
बस बघूया तुम्ही.
व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आणि if you want to do podcast with me with any topics, then let me know, we will do that also. Support करत राहा असाच. चांगलं वाटतं, लोक भेटतात, बोलतात, काही गोष्टी चांगल्या वाटतात. त्यामुळं स्टे ट्यून्ड. भेटू आपण नवीन एक विषय घेऊन येणार आहे लवकरच. हळू गाडी मारा रे जरा, हळू गाडी मारा जरा, कळते का तुम्हाला? हा
त्या मंदिरात आलाय.
हा येणार गोवान.